नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी मुख्य बातमीकडे वळतो आहे. मित्रांनो, बातमी आहे, आठव्या वेतन आयोगापूर्वीच महाराष्ट्र राज्य किमान वेतन नियमाच्या पुनर्रचनाच्या बाबतीत शासन निर्णय निर्गमित. नमस्कार, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. राज्य सरकारने आठव्या वेतन आयोगापूर्वीच किमान वेतन नियम मंडळाची पुनर्रचना संदर्भात महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित केला आहे. चला तर पाहूया शासन निर्णयाचे स्पष्टीकरण. सर्वप्रथम आपण YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. महाराष्ट्र राज्य किमान वेतन संदर्भात महत्त्वपूर्ण शासन निर्णय दिनांक 14 ऑगस्ट 2025 रोजी राज्य सरकारकडून निर्गमित करण्यात आला. त्या संदर्भातील शासन निर्णयाचे स्पष्टीकरण या व्हिडिओच्या माध्यमातून पुढील प्रमाणे पाहूया. शासन निर्णयाचे स्पष्टीकरण. किमान वेतन अधिनियम 1948 अंतर्गत महाराष्ट्र राज्य किमान सल्लागार मंडळाची पुनर्रचना संदर्भात उद्योग, ऊर्जा व खनिज कर्म विभाग मार्फत दिनांक 14 ऑगस्ट 2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित केला. सदर शासन निर्णयात किमान वेतन अधिनियम 1948च्या कलम 7(9 आणि महाराष्ट्र किमान वेतन नियम 1963 मधील नियम 4च्या तरतुदीनुसार 14 नोव्हेंबर 2018च्या शासन निर्णयानुसार महाराष्ट्र राज्य किमान वेतन सल्लागार मंडळाची पुनर्रचना करण्यात आली होती. त्यामध्ये किमान वेतन 1963च्या नियम 4 अन्वये मंडळाची पुनर्रचनाची नियुक्तीसाठी 3 वर्षाचा कालावधी होता. आता तो दिनांक 13 नोव्हेंबर 2021 रोजी संपुष्टात आला. सदर बाब विचारात घेता महाराष्ट्र राज्य किमान वेतन सल्लागार मंडळातील मालक, कर्मचारी आणि स्वतंत्र प्रतिनिधी तसेच सदर मंडळाचे अध्यक्ष यांची नियुक्ती करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि म्हणूनच या संदर्भात श्री गणेश लक्ष्मणराव ताठे यांच्या अध्यक्षतेखाली सचिव, सहाय्यक कामगार आयुक्त, ग्राम विभाग, मुंबई यांच्या नेतृत्वाखाली मालक प्रतिनिधी आणि तसेच कामगार प्रतिनिधी किमान वेतन सल्लागार मंडळाची पुनर्रचना करण्यात आली आहे. सदर मंडळ राज्य किमान वेतन सल्लागार मंडळ किमान वेतन अधिनियम 48च्या कलम 5 नुसार सदर समिती संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील कामगारांच्या किमान वेतनाचा अभ्यास करून किमान वेतन दर निश्चित करणार आहे आणि आवश्यक तसे शिफारसी शासनास सादर करण्यात येणार आहे. संबंधित शासन निर्णयाची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ही दिसते आहे. ही लिंक आहे, या लिंकच्या आपल्याला PDF घेता येईल डिस्क्रिप्शन बॉक्स मधून. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.